नमस्कार. तर ही आहे धारासूर ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपलेली भूमी. येथील प्राचीन श्री केशवराज मंदिर हे भगवान श्री विष्णू यांना समर्पित आहे. या मंदिरातील श्री केशवराज मूर्ती ही अत्यंत सुंदर आणि शिल्पकलेचा अद्भुत नमुना आहे.
काळ्या दगडात कोरलेली ही मूर्ती भगवान विष्णूंच्या दैवी रूपाचे प्रतीक आहे. मूर्तीमध्ये चार हात दाखवलेले असून त्यात शंख, चक्र, गदा आणि पद्म आहेत, जे सृष्टीपालन, न्याय आणि निर्मळतेचे प्रतीक मानले जातात. या शिल्पाची वैशिष्ट्ये पाहिल्यास चालुक्य किंवा हेमाडपंथी काळातील कलाशैलीची झलक दिसून येते.
श्री केशवराज मंदिर हे फक्त एक धार्मिक स्थळ नाही, तर आपल्या प्रदेशातील शिल्पकला, वास्तुशास्त्र आणि श्रद्धेचा वारसा जपणारे एक केंद्र आहे. तर मित्रांनो, दरवर्षी येथे अनेक भक्त येऊन दर्शन घेतात आणि भगवान केशवराजांकडून जीवनात स्थैर्य, समृद्धी, शांततेचा आशीर्वाद घेतात.
धारासूरच्या या पवित्र मंदिरात एकदा तरी नक्की भेट द्या, इतिहास, कला आणि भक्ती यांचा संगम अनुभवण्यासाठी. ओम श्री केशवराजाय नमः. धारासूर एक दैवी वारसा, एक जिवंत असा इतिहास. धन्यवाद.